तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी घटक संख्यावरील क्रिया उपघटक भागाकार यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, बाईंनी विद्यार्थ्यांना 128 गोळ्या वाटल्या, प्रत्येकाला 4-4 मिळाल्यास किती विद्यार्थ्यांना वाटल्या? 1 42, 2 32, 3 34, 4 41. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 32. स्पष्टीकरण पाहूया. 128 भागिले 4 या ठिकाणी भागाकार करून दाखवलेला आहे. भागाकार आला 32, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न दुसरा, 4848 भागिले 8 बरोबर किती? 1 60, 2 6006, 3 68, 4 606. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 606. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 4848 भागिले 8 याचा जर आपण भागाकार पाहिला, हा जो भागाकार करून दाखवलेला बघा, याचा भागाकार आला 606, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न तिसरा, तर 318 भागिले 6 बरोबर 53, तर 530 गुणिले 6 बरोबर किती? 1 3120, 2 536, 3 8130, 4 3180. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 3180. आपण स्पष्टीकरण पाहूया. 530 गुणिले 6 याचं उत्तर येते 3180, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न चौथा, 7035 भागिले 7 बरोबर 1005. यामध्ये जग 5 घेतला असता भागाकार कितीने कमी अथवा जास्त येईल? 1 402ने कमी, 2 402ने जास्त, 3 412ने जास्त, 4 412ने कमी.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 402ने जास्त. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. हे बघा, या ठिकाणी भागाकार करून दाखवलेला आहे. 7035 भागिले 5 याचा जर आपण भागाकार केला तर या ठिकाणी भागाकार येतो 1407. म्हणून 1407 वजा 1005 या ठिकाणी त्याची वजाबाकी करायची. वजाबाकी येते 402, 402ने जास्त, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न पाचवा, एका संख्येला 10ने भागले असता भागाकार 35 व बाकी 7 उरली तर ती संख्या कोणती? 1 3507, 2 595, 3 357, 4 350. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 357. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. संख्या म्हणजे भाज्य बरोबर भागाकार गुणिले भाजक अधिक बाकी याचं सूत्र आहे. मग या सूत्रात ती संख्या ठेवली, बरोबर 35 गुणिले 10 अधिक 7 बरोबर 350 अधिक 7 बरोबर 357. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न सहावा, कोणत्याही संख्येला 1ने भागले असता उत्तर रिकाम जागा येते. 1 तीच संख्या, 2 1, 3 0, 4 11. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 तीच संख्या. <clears throat> स्पष्टीकरण पाहूया. कोणत्याही संख्येला 1ने भागले असता उत्तर तीच संख्या येते. पर्याय क्रमांक 1. प्रश्न सातवा, खालीलपैकी योग्य विधान कोणते? 1 कोणत्याही संख्येला 1ने भागल्यास उत्तर 1 येते. 2 शून्याला कोणत्याही संख्येने भागल्यास तीच संख्या येते. 3 कोणत्याही संख्येला त्या संख्येने भागल्यास उत्तर 0 येते. 4 भागाकार भाजक यांच्या गुणाकारामध्ये बाकी मिळवल्यास भाज्य मिळते. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 भागाकार भाजक यांच्या गुणाकारामध्ये बाकी मिळवल्यास भाज्य मिळते. स्पष्टीकरण पाहूया. सूत्र बघा, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, हे सूत्र बरोबर आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4.
प्रश्न आठवा, 7620 भागिले 30 बरोबर 254, तर 2540 गुणिले ब्रॅकेट म्हणजे कंस बरोबर 7,62,000, म्हणजे या कंसातली अंक कोणता? 1 30, 2 300, 3 3000, 4 3. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 300. स्पष्टीकरण पाहूया. 7620 भागिले 30 याचं उत्तर येते 254. या 254वर एक शून्य ठेवले, 2540 गुणिले ब्रॅकेट बरोबर 7,62,000, मग 7,62,000च्या खाली म्हणजे याचा भागाकार करायचा, 7,62,000च्या खाली 2540 ठेवायचे, याचा भागाकार करायचा, वरचे 2 शून्य गेले, खालचा एक शून्य गेला, 254ला भाग दिला, तो भागाला 3चा आणि वरचे 2 शून्य देऊन टाकायचे म्हणजे 300. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नववा, 4664 भागिले 4 या उदाहरणामध्ये भाजक 4ने वाढल्यास येणारा भागाकार हा कितीने कमी किंवा जास्त येईल? 1 583ने जास्त, 2 583ने कमी, 3 1166ने जास्त, 4 1166ने कमी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 583ने कमी. या ठिकाणी आपण स्पष्टीकरण पाहूया. 4664 भागिले 4 याचा जर आपण भागाकार केला तर भागाकार येतो या ठिकाणी 1166. आता तो भाजक 4ने वाढला म्हणजे भाजक 8 घेतले, 4664 भागिले 8 केलं तर याचं उत्तर येते 583 भागाकार, म्हणजे 1166 वजा 583 याची वजाबाकी केली ती येते 583, म्हणजे 583ने कमी. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न दहावा, 9025 भागिले 9 बरोबर ब्रॅकेट म्हणजे कंस, यामध्ये भागाकार व बाकी अनुक्रमे किती? 1 9025 9, 2 102 7, 3 9 7, 4 1002 7.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 1002 7. आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहूया. 9025 भागिले 9 केलं, याचा जर भागाकार केला तर भागाकार येतो वरती बघा 1002 आणि बाकी येते खाली 7, म्हणजे भागाकार आहे 1002, बाकी आहे 7. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. Thanks for watching. Thank you.